या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होते. आज छत्रपती केसरी गेल्या दोन वर्षापासून आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी की नेहमी आमच्या सुखदुःखात सहभागी होणारे राहुल शेठ पवार, त्याचप्रमाणे वैभवदादा पवार, भाऊसाहेब पवार यांच्या माध्यमातून खरं तर हा भव्य दिव्य सोहळा आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ज्यांनी आम्हाला या ठिकाणी प्रेमाचं, आग्रहाचं आणि दमदाटी करून या ठिकाणी या सोहळ्याला यावंच लागेल असा आग्रह करून तानाजी भाऊंना आम्हाला या ठिकाणी बोलवलं, असे आमचे दाजी अतुल राजे जाधव यांच्यामुळं खरं तर आपल्याला या कार्यक्रमाचा एक भाग होता आलं. आज या ठिकाणी कुस्तीवरती प्रेम करणारा सर्व कुस्ती शौकीन या ठिकाणी मैदान जिकडं बघल तिकडं गर्दीच अशा पद्धतीची देखील छत्रपती शिवरायांची जयंती ही साजरी केली जाते. याचा खरं तर सगळ्यांनी आपण आदर्श घेतला पाहिजे. आज राहुल शेठनी इतका भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या राजांच्या जयंतीनिमित्त केला, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण असेच प्रेरणादायी उपक्रम येणाऱ्या काळात छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं झाले पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रामुख्यानं ज्यांची उपस्थिती लाभली असे असंख्य युवकांचं प्रेरणास्थान, आम्हाला एक समाजकार्याचं वेड लावणारे आणि अनेक समाजवेडी लोक या महाराष्ट्रामध्ये तयार करणारे पैलवान टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झाले आहेत. उपस्थितांमध्ये ज्यांनी खरं तर हे मैदान आपल्या आवाजाच्या माध्यमातून खेळवत ठेवलं असे सर्व आमचे मित्र अलाउन्सर या ठिकाणी उपस्थित झालेत. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडावा यासाठी आपले पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात करडी लक्ष ठेवून या ठिकाणी आहे, त्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. आज या कार्यक्रमाप्रसंगी आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मला बोलावलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल राहुल शेठ आपलं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आप्पासाहेब सोनवणे असतील, राहुल शेठ आपल्यावरती प्रेम करणारा सर्वच मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झाला आहे आणि हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्यांनी प्रामुख्यानं कष्ट घेतले त्या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. हा सोहळा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी पत्रकार बंधू या ठिकाणी करणार आहेत, त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मी माझ्या वतीनं टायगर ग्रुपचे सर्व सदस्य, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वतीनं देखील या सोहळ्याला शुभेच्छा देतो. खरं तर भाऊंच्या कामाला प्रेरित होऊन या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित असलेले आमचे हर्षद सर की ज्यांनी हजारो सैनिकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी टायगर करिअर अकॅडमीच्या माध्यमातून चार शाखा त्यांनी या भागामध्ये स्थापन केल्या आणि अनेक पोलीस अधिकारी घडवण्याचं ज्यांनी काम केलं असे हर्षद सर या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं, टायगर ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, प्रामुख्यानं पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वतीनं राहुल शेठ आपल्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. हा सोहळा, या सोहळ्याची नक्कीच महाराष्ट्रात नोंद होईल अशी देखील, कारण या महाराष्ट्रात अनेक मोठ्या मैदानावरती कुस्त्या झालेल्या सर्व कुस्ती शौकी कुस्ती मल्ल या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या सगळ्यांना त्यांची कुस्ती पाहायला मिळणार आहे. एवढा चांगल्या कार्यक्रमाला आपण आम्हाला निमंत्रित केलं, आमचा खूप मान सन्मान केला, त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो आणि खूप तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गणेश भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले, आप्पासाहेब सोनवणे हलगीच्या गजरामध्ये आखाड्यावर.